नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, भारतीय हवाई दलामध्ये भरती निघालेली आहे. टोटल जे जागा या ठिकाणी आलेल्या आहेत ते आहे तीनशे चाळीस. पदाचं जे नाव आहे ते आहे फ्लाईंग, त्याचबरोबर ग्राउंड ड्युटी टेक्निकल अशा पद्धतीची हे पदं या ठिकाणी आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे बारावी पास, तेही साठ गुणांसह किंवा ग्राउंड ड्युटीसाठी कोणत्याही शाखेतील पदवी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर वयोमर्यादा जी आहे ती वीस ते सव्वीस आहे. फ्लाईंगसाठी वीस ते चोवीस आणि बाकीसाठी सव्वीसपर्यंत जे फ्लाईंग म्हणजे जी वयोमर्यादा आहे ती मागितलेली आहे. फी जे आहे ते पाचशे पन्नास रुपये आहे. जर तुम्ही फ्लाईंग ऑफिसरसाठी जर अर्ज करत असाल तर तुम्हाला पाचशे रुपये फी या ठिकाणी पे करावी लागेल आणि एन सी सी करता एंट्री जी आहे ती फ्री आहे. अर्ज पद्धत जी आहे ती ऑनलाईन पद्धत ऑनलाईन स्वरूपाची आहे आणि परीक्षा जी आहे मित्रांनो ती एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत होऊ शकते. तर ही डेट या ठिकाणी दिलेली आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. शेवटची तारीख जी आहे अर्ज करण्याची ती आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अर्ज करण्यापूर्वी जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्या आणि नंतरच अर्ज करा. धन्यवाद.